सोलापूर जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते, माढा विधानसभेचे ज्यांनी 30 वर्ष आमदारपदाची धुरा सांभाळली असे माजी आमदार बबनदादा शिंदे हे काही दिवसापूर्वी अमेरिकेत हृदयाची शस्त्रक्रिया करण्यासाठी गेले असताना तर जे काही कार्यकर्ते असतील, रणजित भैया शिंदे त्यांचे चिरंजीव असतील, यांनी जे पत्राच्या माध्यमातून त्यांना संवाद साधला असेल, कार्यकर्त्यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या असेल, विठ्ठलाकडे व माढ्यातील माढेश्वरीकडे जे काही आपली प्रार्थना मांडली असेल की बबनदादा लवकर त्यांची हृदयाची शस्त्रक्रिया पूर्ण करून मायदेशी परत येतील अशी त्या ठिकाणी भावना व्यक्त केली असतानाच त्या ठिकाणी माळशिरस तालुक्यातील जे काही त्यांचे कार्यकर्ते आहेत नवनाथ पवार यांनी त्या ठिकाणी शिखर शिंगणापूरला जाऊन महारुद्राभिषेक करण्याचं त्या ठिकाणी बबनदादा लवकर मायदेशी यावे व त्यांची शस्त्रक्रिया व्यवस्थित पूर्ण होऊन ते बरे व्हावे आणि जनतेच्या सेवेसाठी पुन्हा रुजू व्हावे या कारणासाठी जे माळशिरस तालुक्यातील नवनाथजी पवार आहेत त्यांनी त्या ठिकाणी शिखर शिंगणापूर येथे जाऊन महारुद्राभिषेक केला आणि देवाकडे साकडं सुद्धा घातलं की बबनदादा पुन्हा एकदा जनतेसाठी यावे, जनतेच्या सेवेसाठी यावेत आणि पुन्हा आमच्या संपर्कात येऊन आम्हाला पुन्हा तेच बळ द्यावं, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवावेत अशी सुद्धा त्या ठिकाणी महादेवाकडे प्रार्थना करून त्यांनी महारुद्राभिषेक केलेला आपल्याला पाहायला मिळतोय. नवनाथ पवार हे वारंवार रणजित भैया शिंदे यांच्या संपर्कात आहेत. नेमकी दादाची परिस्थिती काय, दादांना त्या ठिकाणी शस्त्रक्रियेसाठी घेतलं का, दादांची शस्त्रक्रिया कधी पूर्ण होणार, या सर्व चौकशा करत रणजित भैयांच्या सोबत त्यांचा व्हिडिओ कॉल सुद्धा झाला. त्यांच्या माध्यमातून त्यांना सांगण्यात सुद्धा आलं की दादांची सध्या शस्त्रक्रियेसाठी प्रोसेस जी आहे ती सुरू झालेली आहे. लवकरच दादांची ही शस्त्रक्रिया पूर्ण होऊन दादा आपल्या संपर्कात येतील, मायदेशी आम्ही लवकरच येऊ आणि सर्वांच्या गाठीभेटी घेऊन दादाची परिस्थिती कशी आहे ते आम्ही लवकरच सांगू, असा सुद्धा त्या ठिकाणी त्यांच्याकडून त्यांना असा संदेश त्या ठिकाणी नवनाथ पवार यांना मिळाला आहे. त्यांनी जो हा महाभिषेक घातला, जो रुद्राभिषेक त्या ठिकाणी शिखर शिंगणापूर या ठिकाणी जाऊन केला, तो त्या ठिकाणी त्यांच्यासोबत ते स्वतः त्यांच्या सुविद्य पत्नी सानिका नवनाथ पवार ह्या सुद्धा होत्या आणि त्यांचा जो चिरंजीव आहे कृष्णराज नवनाथ पवार, विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखान्याचे युनिट 2चे जे काय दीपक थिटे साहेब हे सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते. असं बघताय कार्यकर्त्यांचा असणारा जो काही ओढा आहे, प्रेम आहे ते बबनदादा शिंदे यांच्याबद्दलचा. खरं तर बबनदादा शिंदे यांची नाळ माढा विधानसभेसाठी गेल्या 30 वर्षापासून अगदी घराघरापर्यंत पोहोचलेलं हे नेतृत्व आणि या नेतृत्वाला कुठंतरी आज शस्त्रक्रियेसाठी अमेरिकेत जावं लागतंय हे कळताच कार्यकर्त्यांमध्ये असेल किंवा ते काय जवळचे परिवारातील लोक असतील यांच्या मनामध्ये एक भावना तयार झाली की दादा लवकर बरे व्हावे आणि देवाकडे म्हणा विठ्ठल जे विठ्ठलाकडे पंढरपूरच्या विठ्ठलाकडे सुद्धा त्या ठिकाणी साकडं घालण्यात आलं. त्यांच्या माध्यमातून जे रणजित भैया शिंदे यांनी सुद्धा एक संवेदनशील एक पत्र लिहिलं, ज्या पत्राची चर्चा अगदी सोलापूर जिल्हाभर झाले की एका मुलाने आपल्या वडिलांच्या संदर्भात लिहिलेलं पत्र, त्यांच्या असणाऱ्या माढा विधानसभेवर त्यांचं असणारं प्रभुत्व आणि तिथल्या जबाबदाऱ्या मी जशाच तशा पाळीन, कारखान्याचा प्रश्न असतील, जनतेचे प्रश्न असतील, हे कसूरभरही त्यात मी तुम्हाला शंका येऊ देणार नाही, जशाच तसं काम तुमच्या पद्धतीनं करण्याचा मी प्रयत्न करेन, असं सुद्धा त्या ठिकाणी अस्वस्थ करण्याचं पत्र त्या ठिकाणी रणजित भैया शिंदे यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळालं. आपण बघितलं की वारंवार कार्यकर्ते आपल्या माध्यमातून आपल्याला सांगतायत किंवा आपण बघू शकतोय की कशा पद्धतीनं देवाकडे साकडं घालतायत. नक्कीच आपल्या माध्यमातून सुद्धा बबनदादा लवकर बरे होऊन येतील, आम्ही दाखवतच राहू. त्यांचा आम्ही पाठलाग करतोय की त्यांचं नेमकी शस्त्रक्रिया कशा पद्धतीनं चालू आहे, कसं होतंय, आम्ही अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. तुर्तास तरी नवनाथ पवार यांनी केलेला रुद्राभिषेक आहे हा कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचवण्याचा किंवा जे काही चाललेलं आहे बबनदादा लवकर बरे व्हावे, मायदेशी लवकर यावे, हा जो नवनाथ पवार यांचा प्रयत्न आहे की रुद्राभिषेक घालून कुठेतरी देवाला साकडं घालून बबनदादाला पुन्हा आपल्या जे काही काम करण्यासाठी किंवा जे काही जे त्यांचा संघर्ष आहे जनतेसाठी तो पुन्हा एकदा त्यांच्या सेवेत आणायचा आणि बबनदादाला आपलंसं करून त्या ठिकाणी कार्यकर्त्यांचं जे काही प्रेम आहे ते आपल्याला या ठिकाणी अतिशय जवळीकतेनं पाहायला मिळतंय. राजकारणात आपण अनेक नेते बघितलं, अनेक नेत्यांची स्थित्यंतर बघितली, त्यांचं योगदान बघितलं, परंतु सोलापूर जिल्ह्यातील हे प्रथमच आमदार आहेत की ज्यांच्यासाठी कार्यकर्ते स्वतःहून कुठं खंडोबारायाच्या मंदिरात जाऊन साकडं घालतायत, विठुरायाला इथं येऊन साकडं घालतायत, कोण महादेवाला जाऊन साकडं घालतायत. अतिशय वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या जिथं ज्यांची सांप्रदायिक आस्था आहे त्या ठिकाणी जाऊन ही लोक त्या ठिकाणी पूजा करतायत, महाभिषेक करतायत. आपण बघितलं कशा पद्धतीनं बबनदादा शिंदे यांची प्रकृती सुधारण्यासाठी किंवा शस्त्रक्रिया पूर्ण होऊन मायदेशी यावे यासाठी किती प्रयत्न करतायत. नक्कीच बबनदादा सुद्धा लवकर शस्त्रक्रिया पूर्ण करून मायदेशी येथील पुन्हा माढा विधानसभेच्या लोकांसाठी सेवेत रुजू होतील असेच या ठिकाणी विश्वास व्यक्त करूया.
अभिषेक आहे येईल. नाही नाही, आई बाप्पा येईल, आई बाप्पा येईल.